ओम नमः शिवाय. मित्रांनो, तुमचं वय जर 60 वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला एक गोष्ट नक्कीच जाणवली असेल आणि ती गोष्ट म्हणजे वयोमानानुसार तुमची स्मरणशक्ती हळूहळू कमी झालेली आहे. मित्रांनो, कधी कुठे काही ठेवले ते आठवत नाही, अचानक समोर कोण आले तर त्याचं नाव आठवत नाही, तो व्यक्ती ओळखत नाही, असं सारखं होतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशी काही कारणे आणि काही उपाय जे तुम्ही व्यवस्थित पाळले तर तुमची स्मरणशक्ती पहिल्यासारखी होऊ शकते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास टिप देणार आहे जी यूज करून तुम्ही तुमचे स्मरणशक्ती पुन्हा पहिल्यासारखी करू शकता. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, वय वाढल्यानंतर स्मरणशक्ती कमी होण्यामागे खूप कारणे आहेत. याच्यातील एक एक कारण आपण व्यवस्थित समजून घेऊया. याच्यातील पहिलं कारण आहे मेंदूंमधील पेशींची संख्या कमी होणे. होय मित्रांनो, आपल्या मेंदूमध्ये न्यूरॉन नावाच्या पेशी असतात. या पेशी आपल्या मेंदूमध्ये माहिती साठवणे, विचार करणे, सगळे आठवणे याच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. आणि जर याच पेशीची उत्पत्ती जर कमी झाली तर आपल्याला वयोमानानुसार हळूहळू आठवायचे कमी होते. म्हणून मित्रांनो, असं होतं की जेव्हा आपले वय वाढत जातं तेव्हा या पेशींची संख्या हळूहळू कमी होत जाते आणि त्याच्यामुळे आपल्याला काहीच आठवत नाही. मित्रांनो, आपली स्मरणशक्ती कमी होण्यामागे दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे रक्तप्रवाहात घट. होय मित्रांनो, आपल्याला वयोमानानुसार रक्तदाब, कोलेस्ट्रॉल किंवा साखर वाढल्याने मेंदूकडे जाणारे सगळे फरक हळूहळू कमी होतात आणि त्याच्यामुळे रक्तप्रवाहात घट होते. यामुळे मेंदूला पुरेसा ऑक्सिजन आणि पोषण मिळत नाही, त्यामुळे आपले मेंदू व्यवस्थित काम करत नाही आणि त्याच्यामुळे आपली स्मरणशक्ती हळूहळू कमी होत जाते. मित्रांनो, आता पाहूया तिसरं महत्त्वाचं कारण. मित्रांनो, आपण खूप पाहतो, आपले वय वाढले की आपल्याला झोप लागत नाही. रात्री खूप वेळ आपण जागे राहतो आणि सकाळी पहाटे झोप लागल्यासारखे होते. पण याचे काय होते, जर तुम्ही रात्री खूप वेळ जागे राहत असाल तर तुमची झोप नीट होत नाही. त्याच्यामुळे आपल्या मेंदूवर ताण पडतो आणि आपला मेंदू व्यवस्थित कार्य करू शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, आपली जर झोप व्यवस्थित झाली नाही तर आपली स्मरणशक्ती ही हळूहळू कमी होऊ लागते. मित्रांनो, आता चौथं कारण म्हणजे ताणतणाव आणि चिंता. आपलं वय वाढलं की आपल्याला चिंता, एकटेपणा आणि ताण या गोष्टी हळूहळू वाढतात. कारण मित्रांनो, आपलं जेव्हा वय होतं तेव्हा आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी सहन होत नाहीत किंवा कोणी काय बोललं किंवा बाकी आपल्याला खूप ताणतणाव येतो. त्याच्यामुळे आपल्याला एकटेपणा वाटतो आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरात कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन वाढतं. हे हार्मोन वाढलं की आपला मेंदू व्यवस्थित काम करू शकत नाही आणि याच्यामुळे आपली स्मरणशक्ती हळूहळू कमी व्हायला लागते.
मित्रांनो, पुढचं कारण म्हणजे आपली निष्क्रिय जीवनशैली. होय मित्रांनो, आपण दररोज एकच सवयीनुसार काम करतो, हालचाली कमी किंवा नवीन काहीच शिकत नाही. हे मेंदूसाठी खूप हानिकारक असते. मेंदूला सतत आपले आव्हान हवे असते आणि हे आव्हान आपण जर दिले नाही तर मेंदूची कार्यक्षमता हळूहळू कमी होते आणि त्याचा थेट परिणाम आपल्या स्मरणशक्तीवर होतो. मित्रांनो, आपली स्मरणशक्ती हळूहळू कमी व्हायचे महत्त्वाचे कारण म्हणजे चुकीचा आहार आणि पाण्याची कमतरता. होय मित्रांनो, आपले जेव्हा वय वाढते तेव्हा आपण काहीही खायला चालू करतो, पण ते आपल्या शरीराला पचत नाही. आपण तरुण असताना काहीही खाल्ले तरी आपली पचनसंस्था व्यवस्थित होती, ती व्यवस्थित कार्य करायची. पण जेव्हा आपले वय वाढते तेव्हा आपली पचनसंस्था हळूहळू कमकुवत होते आणि त्याच्यामुळे आपण काहीही खाल्ले तर ते व्यवस्थित पचत नाही आणि आपण त्यावेळेस पाणीही कमी पितो. त्याच्यामुळे याचा थेट परिणाम आपल्या स्मरणशक्तीवर होतो. मित्रांनो, शेवटचं कारण म्हणजे आपण जे दररोज औषधे खातो त्याचा परिणाम. होय मित्रांनो, आपण अनेक वेळा झोपेचे औषधे, रक्तदाब कमी करणाऱ्या गोळ्या किंवा अँटीडिप्रेशनच्या गोळ्या अशी अनेक औषधे आपण दररोज खात असतो, पण याचा थेट परिणाम आपल्या मेंदूवर होतो. त्याच्यामुळे आपल्या मेंदूची रिॲक्शन टाईम कमी होतो. त्याच्यामुळे आपली स्मरणशक्ती हळूहळू कमी व्हायला लागते. मित्रांनो, आत्ता आपण अशी कारणे पाहिले ज्याच्यामुळे आपली स्मरणशक्ती हळूहळू कमी झालेली असते. आता आपण असे काही उपाय पाहूया जे जर तुम्ही दररोज केले तर तुमची स्मरणशक्ती परत मागे येऊ शकते. मित्रांनो, सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपल्या मेंदूला काम देणे. होय मित्रांनो, जसे आपल्या शरीराला व्यायामाची गरज असते तसेच आपल्या मेंदूला सुद्धा व्यायामाची खूप गरज असते. आपण म्हातारे झालो की आपल्याला काहीच करू वाटत नाही. आपण फक्त बसून राहतो, काही काम करत नाही. तसं न करता तुम्ही दररोज नवीन काहीतरी शिकायला घ्या. कधी एखादी कविता शिका, एखादे गाणे शिका किंवा न्यूजपेपरमधील एखादे कोडे सोडवा. याने काय होते, तुमच्या मेंदूला काम येते आणि याच्यामुळे तुमचा मेंदू कायम सक्रिय राहतो. मित्रांनो, दुसरा उपाय म्हणजे संतुलित आहार घ्या. कारण आपलं वय वाढलं की आपली पचनसंस्था हळूहळू कमजोर झालेली असते आणि जर तुम्ही हेवी अन्न खाल्ले तर ते पचायलाही खूप अवघड जाते. त्याच्यामुळे तुम्ही जेवणात बदाम, अक्रोड, हिरव्या पालेभाज्या, फळे, मासे, अंडी असे जेवण जेवले तर ते पचायलाही सोपे असते आणि त्यातून तुम्हाला सगळी प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन्ससुद्धा भेटतील. त्याच्यामुळे तुमची स्मरणशक्ती अधिक चांगली होईल.
मित्रांनो, पुढचा उपाय म्हणजे तुम्ही पुरेशी झोप घ्या. जर आपली झोप व्यवस्थित झाली नाही तर तुमचा मेंदूसुद्धा काम करणार नाही. प्रौढांमध्ये साधारणतः 7 ते 8 तास झोपणे खूप गरजेचे आहे, कारण जेव्हा आपले शरीर थकलेले असते तेव्हा झोप चांगली लागते. पण म्हातारपणात आपण काही काम करत नाही, मग त्याच्यामुळे झोप नीट लागत नाही. तर याच्यासाठी तुम्ही एक उपाय करू शकता. तुम्ही संध्याकाळचं जेवण लवकर जेवा, जसं की 7 वाजता वगैरे, आणि त्याच्यानंतर 9, 9:30 वाजता तुम्ही झोपी गेला तर तुमची झोपही चांगली लागेल आणि तुमची स्मरणशक्तीही वाढेल. मित्रांनो, पुढचा उपाय आहे ताणतणाव नियंत्रणात ठेवणे. होय मित्रांनो, जेव्हा आपले वय वाढलेले असते तेव्हा आपण छोट्या छोट्या गोष्टींवर चिडायला चालू करतो. कधी आपण मुलांवर ओरडतो, कधी नातवंडांवर ओरडतो, तर कधी स्वतःवरच चिडचिड करतो. पण असे केल्याने आपल्या मेंदूवरील ताण खूप वाढतो. त्यासाठी तुम्हाला दररोज काहीतरी वेगळं करायचं आहे. म्हणजे कधी मंदिरात जाऊन बसा, कधी शेजारच्या मित्रांसोबत गप्पा मारा, कधी मोबाईलवरती गाणे ऐका, TV बघा. ज्यात तुमचे मन रमते ते तुम्ही करू शकता. याच्याने तुमच्या मेंदूवरील ताण खूप कमी होतो आणि तुमची स्मरणशक्ती वाढायलाही खूप मदत होते. मित्रांनो, पुढचा उपाय म्हणजे नियमित व्यायाम करणे. जेव्हा आपण नियमित व्यायाम करतो तेव्हा आपल्या मेंदूला रक्तप्रवाह खूप चांगला होतो आणि त्याच्यामुळे आपला मेंदू खूप सक्रिय राहतो. जर तुम्ही नॉर्मल व्यायाम करत असाल, जसं की चालणं, नॉर्मल स्ट्रेचिंग करणं, तर त्याच्यामुळे खूप चांगला रक्तप्रवाह आपल्या मेंदूला होतो आणि त्याच्यामुळे तुमची स्मरणशक्तीही खूप चांगली राहते. त्याच्यासाठी तुम्ही किमान दररोज अर्धा तास तरी चाललं पाहिजे. तुम्ही एकतर सकाळी सकाळी चालू शकता, नाहीतर सायंकाळी 5 नंतर सुद्धा चालायला जाऊ शकता. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ फक्त शैक्षणिक माहितीसाठी होता. जर तुम्हाला कोणता डिसिजन घ्यायचा असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या aarogya marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.